नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करायचे, कधी करायचे याविषयीची माहिती बघणार आहोत. 2024मध्ये शेवटच्या गुरुवारी एकादशी आली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का? यावर्षी 2024मध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहे. काही वेळेला 5 गुरुवार येतात तर काही वेळेला 4 गुरुवार येत असतात. मग एकादशी असल्यामुळे उद्यापन तिसऱ्या गुरुवारी करावे का? काही जणांचा प्रश्न आहे. काही जणांचा प्रश्न आहे उद्यापन कसं करावं, तर याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मिळेल. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नक्की लिहा. याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी जर का मासिक धर्म आला, अडचण आली, सूतक आल्यास किंवा कोणी बाहेरगावी असल्यास उद्यापन कसे करावे याविषयीची देखील माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार म्हणजेच चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर रोजी आला आहे. या दिवशी सफला एकादशी देखील आली आहे. काही जणांचं एकादशीचं व्रत असेल, काही जणांचं एकादशी आणि गुरुवारचे असे दोन्हीही व्रत असतील. तर बघा, पुस्तकात सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी महात्म्य या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे आपल्याला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे शेवटच्याच गुरुवारी करायचं असतं. या दिवशी जरी एकादशी येत असली तरी देखील आपण उद्यापन चौथ्या गुरुवारी करायचं आहे. आता एकादशी येत असल्यावर उद्यापन कसं करायचं हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर बघा, उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सुचिरभूत होऊन देवपूजा करून घ्यायची, अंगण घर स्वच्छ करून घ्यायचं, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, दरवाजाला 11 आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं किंवा आंब्याचा डगळा लावायचा, छान सुंदर अशी दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची. शक्य झाल्यास दरवाजाच्या बाहेर 1 किंवा 2 दिवे प्रज्वलित करा, लक्ष्मीची पावलं काढा. या दिवशी दरवाजा आपल्याला सुशोभित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा झाल्यावर तुम्हाला श्री महालक्ष्मी व्रताची पूजेची मांडणी करायची आहे. तुम्ही जर का सकाळी पूजा मांडत असाल तर सकाळी मांडा, दुपारी मांडत असाल तर दुपारी तुम्हाला मांडून घ्यायची आहे. घर छान सुंदर असं सजवून घ्यायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला महिलांना हळदी कुंकवासाठी घरी बोलवायचं आहे.
तुम्हाला तुमची पूजा, व्रत, कथा वाचन करून घ्यायचं आहे. या दिवशी महिलांना हळदी कुंकवासाठी घरी बोलवायचं. मग तुम्ही 5 महिला, 7 महिला किंवा 5 कुमारिका घरी हळदी कुंकवासाठी बोलवायचे आहे. ज्या वेळेस लक्ष्मी यायचा वेळ असतो, तिन्ही सांजेचा वेळ असतो, म्हणजेच बघा 6, 6:30, 7 या टायमामध्ये तुम्हाला महिलांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे. उद्यापन हे तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का एखादी छान भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी एक भेटवस्तू आणून ठेवू शकतात. महिला आल्यानंतर त्यांना बसवायचं आहे, बसायला आसन टाका, त्यांना हळदी कुंकू टाका. आपण देखील साडी घालायची आहे. हळदी कुंकू लावताना आपण डोक्यावर पदर घ्यायचा आहे. महिलांना हळदी कुंकू लावायचं आहे. त्यांना एक श्री महालक्ष्मी व्रताची पुस्तिका, एक फळ, एक फूल तुम्हाला द्यायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही त्यांना एक भेटवस्तू देऊ शकतात. या दिवशी तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून दूध देऊ शकतात. बघा, प्रत्येकाला उपवास असतो, त्यासाठी या दिवशी तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून दूध देऊ शकतात किंवा तुम्हाला हातावर त्यांच्या खडी साखर द्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना पान सुपारी देखील देऊ शकतात. बघा, एक पुस्तक द्या, एक फळ घ्या, पान सुपारी घ्या, त्यावर थोडीशी साखर ठेवा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही फुलं देऊ शकतात, तुम्हाला वाटलं तुम्ही गजरा देऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही सौभाग्य अलंकाराच्या वस्तू देखील देऊ शकतात. म्हणजे बघा, तुमची जी इच्छा असेल त्या इच्छेनुसार उपयोगी पडणारी वस्तू तुम्हाला वाण म्हणून द्यायची आहे, भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. मग तुम्ही छान टिकल्याचं पाकिट, तुम्ही छान नेल पेंट, तुम्ही त्यांना ब्लाऊज पीस, अशा ज्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू असतील त्याच वस्तू आपण भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. या दिवशी आपल्याला कोणत्याही महिलेचा अनादर करायचा नाही. जी महिला आपल्या दारात येईल त्या महिलेचा अपमान न करता तिला घरात बोलवून तिला हळदी कुंकू द्यायचा आहे. बघा, कुठली महिला लक्ष्मी स्वरूप आपल्या घरात येईल हे आपल्याला देखील माहिती नसतं, त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाहीये, कोणाशीही उलटदुलट बोलायचं नाहीये. भेटवस्तू देताना ती प्लॅस्टिकची देऊ नका, काचेची देऊ नका. महिलांना जी घरात उपयोगी वस्तू पडेल अशीच वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. तुटलेली वस्तू, खराब झालेली वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ नका. यानंतर त्या महिलांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू हा कार्यक्रम करू शकता. ज्यांना किंवा ज्यांची परिस्थिती भेटवस्तू देण्याची नसेल त्यांनी अगदी हळदी कुंकू, एक पुस्तिका, एक फळ जरी दिलं आणि हातावर खडीसाखर किंवा साखर जरी ठेवली तरी चालणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही उद्यापनाच्या दिवशी महिलांना घरी बोलावून त्यांचं आदरातिथ्य करायचं आहे.
मुली जरी असतील तर मुलींना देखील तुम्हाला हळदी कुंकू लावून एक पुस्तिका, एक फळ, एक फूल द्यायचं आहे. त्यांना देखील तुम्ही एखादी भेटवस्तू देऊन त्यांच्या देखील तुम्हाला पाया पडायच्या आहेत. याचप्रमाणे तुम्ही या दिवशी दोन महिलांना, दोन सुवासीन महिला जेवायला बोलवू शकतात किंवा दोन कुमारिका तुम्ही जेवायला बोलवू शकतात. त्यानंतर बघा, या महिलांना हळदी कुंकू दिल्यानंतर तुम्ही जो स्वयंपाक घरात केलेला आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला देवीला जिथे पूजेची मांडणी केली आहे तिथे दाखवायचा आहे. देवघरातील देवांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही जेवण करू शकतात, म्हणजेच तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकतात. या दिवशी नैवेद्य बनवताना तुम्हाला सात्विक आहार बनवायचा आहे, म्हणजेच तुम्हाला भाजी, चपाती, वरण, भात, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही स्वयंपाकामध्ये बनवू शकतात. शक्य झाल्यास तुम्हाला या दिवशी कांदा लसूण न घालता स्वयंपाक बनवता आला तर तुम्ही या पद्धतीचा सात्विक आहार भोजनामध्ये, स्वयंपाकामध्ये बनवू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता बघा, या दिवशी एकादशी आलेली आहे, तर ज्यांचा एकादशीचा उपवास नसेल त्यांनी या दिवशी घरात स्वयंपाक बनवून नैवेद्य दाखवून महिलांना हळदी कुंकवाला बोलावून तुम्ही जेवण करून उपवास सोडू शकतात. आता ज्यांचं एकादशीचं व्रत आहे आणि गुरुवारचं व्रत आहे त्यांनी काय करायचं, तर बघा, तुम्ही सुद्धा या दिवशी महिलांना घरी बोलावून हळदी कुंकू देऊन तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. तुमचा उपवास असल्यामुळे तुम्ही फक्त या दिवशी उपवास सोडायचा नाहीये, तुम्ही दरवेळीप्रमाणे दुसऱ्या दिवशी एकादशीचा उपवास हा सोडायचा आहे. तर बघा, ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी हा उपवास गुरुवारच्या दिवशी रात्री सोडायचा नाही, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी दुपारी हा उपवास सोडायचा आहे. उद्यापन मात्र तुम्ही गुरुवारी हे करू शकतात. त्याचप्रमाणे ज्या महिलांना मासिक धर्म असेल, अडचण असेल त्यांनी काय करायचं, तर बघा, तुम्हाला जर का माहिती असेल तुमचा मासिक धर्म त्यावेळेस येणार आहे तर तुम्ही अगोदरच उद्यापनाची तयारी करून ठेवा. तुम्ही पुस्तिका आणून ठेवा, फळं फुलं घरात, वाण भेटवस्तू घरात आणून ठेवू शकतात. आणि जर का तुम्हाला अडचण आली तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींकडनं एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करून कथा त्यांना वाचायला सांगून त्यांच्याकडनं तुम्ही हळदी कुंकू करून घेऊ शकतात. किंवा तुमच्या घरात करायला कोणीही नसेल तर तुम्ही पुढच्या येणाऱ्या गुरुवारी तुमच्या गुरुवारचं उद्यापन करू शकतात. मग जरी तो पौष महिन्यातील गुरुवार असला तरी काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या पूजेच्या व्रताचं उद्यापन हे पौष महिन्यात येणाऱ्या पाचव्या गुरुवारी केलं तरी चालणार आहे. ज्यांना सुतक असेल त्यांना त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही. तुमचं सुतक फिटल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन हे करून घ्यायचं आहे. आता ज्या महिला काही कारणास्तव उद्यापनाच्या दिवशी बाहेरगावी असतील त्यांनी उद्यापन कसं करायचं? आपण केलेल्या व्रताचं उद्यापन हे आपल्याला आपल्याच घरी करायचं असतं. त्यामुळे जर का तुम्ही शेवटच्या गुरुवारी बाहेरगावी असाल तर तुम्ही ज्यावेळेस तुमच्या घरी येताल त्यावेळेस तुम्ही येणाऱ्या गुरुवारी तुमच्या व्रताच्या गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आपल्या व्रताचं उद्यापन आपल्याला बाहेरगावी कोणाच्याही घरी करता येत नाही, त्यामुळे आपण आपल्या घरी आल्यानंतर आपल्या व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. आता ज्यांना मासिक धर्म असेल, अडचण असेल त्यांनी त्यांच्या घरातील मिस्टरांकडून किंवा त्यांच्या मुलीकडून हे उद्यापन करून घेतलं तरी चालणार आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगोदरच उद्यापनाची तयारी करून ठेवा आणि जर का तुम्हाला अडचण आली तर तुम्ही घरातील तुमच्या मुलींकडून किंवा तुमच्या मिस्टरांकडून हे उद्यापन करून घेऊ शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.